आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
गोकुळचे माजी चेअरमन आनंदराव पाटील चुयेकर यांच्या अकराव्या पुण्यतिथीच्या पार्श्वभूमीवर गोकुळ दूध संघात झालेल्या कार्यक्रमात जोरदार टोलेबाजी झाली. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीचे नेते यावेळी उपस्थित होते. दोन्ही गटाकडून जोरदार टोलेबाजी यावेळी झाली. सतेज पाटील, मंत्री मुस हसन मुश्रीफ, मंत्री प्रकाश आंबेडकर, खासदार शाहू महाराज या सगळ्यांनीच एकमेकांच्यावर टोलेबाजी केल्यामुळे हा कार्यक्रम बराच रंगला. बंटी पाटील यांनी थेट हसन मुश्रीफ यांचीच कळ काढली. लाडकी बहीण योजनेत आपण पंधराशे रुपये दिलात, आता एकवीसशेची घोषणा केली आहे. एकवीसशे द्याल तेव्हा द्या, पण त्यामध्ये कमी करू नका, अशी कळ बंटी पाटील यांनी हसन मुश्रीफ यांची काढली आणि बरोबर ही कळ मुश्रीफांना चांगलीच लागली.
साहेब, माननीय नामदार प्रकाश आंबेडकर साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष
त्यांनी आपल्या भाषणात मग याचा समाचार घेतला. विकास कामं एक वेळ कमी करू, पण लाडक्या बहिणींचे पैसे नक्की देऊ आणि विशिष्ट वेळी त्यामध्ये वाढही होईल, असे सांगत हसन मुश्रीफ यांनी आमदार सतेज पाटील यांच्या सर्वच प्रश्नांना सविस्तर उत्तरं दिली.
आदरणीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, गोकुळ दूध संघाचे चेअरमन आदरणीय अरुण डोंगरे साहेब, माजी चेअरमन विश्वासराव नारायण पाटील साहेब, सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक.
त्यामुळं हा राजकीय कार्यक्रम चांगलाच रंगलेला आहे, रंगला. मंत्री हसन मुश्रीफ यांनी सतेज पाटील यांच्या एकूणच टोलेबाजीला जोरदार उत्तर देत असताना आपण राज्याचे आ आरोग्यमंत्री म्हणून चांगले काम करूच, पण जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा ही अतिशय सक्षम करू. आता जिल्ह्यावरच आरोग्याची जबाबदारी आल्याचे सांगताना त्यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात नेमकं काय म्हणाले ते पहा.
आणि आमच्या नेते मंडळींनी मग राज्याचे आताचे मुख्यमंत्री एकनाथ, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, आताचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार असतील, यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. आणि दसरा आणि दिवाळीच्या मध्ये एक महिन्याच्या आधी आणि नंतर साडेसात हजार रुपये लेकीला आईला मिळाल्याबरोबर जी बाजारात गर्दी सुरू झाली, नवऱ्याकडे पैसेच मागायला बंद झाला.
आणि त्याचा किती फटका मोठा बसू शकला ते बंटी पाटलांना माहिती आहे. आम्ही आता आश्वासन दिलेलं आहे की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. आता डिसेंबरचा हप्ता पंधराशेचा आला का नाही? पंधराशेचा हप्ता आलेला आहे. विकास कामाला शक्यतो आम्ही कात्री लावू,
लावू.
काही करू, परंतु ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि विधानसभेच्या आता निवडणुका संपलेल्या आहेत, ग्रामपंचायतीच्या आता चालू आहेत किंवा स्थानिक स्वराज, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आधी तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, की ज्यामुळे पुन्हा सगळ्या सत्ता माझ्या लाडक्या भगिनी आम्हाला युतीला देतील. त्यानंतर सगळी योजना, तीन सिलेंडरची योजना आम्ही बंद करणार नाही. मुलींचं उच्च शिक्षण चालू चालू राहील मोफत. महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत चालू आहे. माझ्या लाडक्या भावांना साडेसात हजारपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेलं आहे. अशा अनेक कल्पना. आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आपल्याला, पाच वर्षात करायची आहे ना, ते पाच वर्षाचा आमचा जो जाहीरनामा आहे, पाच वर्षाचा जाहीरनामा आहे ना. ठीक आहे, विनोदा भाग सोडून त्यांनी विषय काढल्यामुळं. आता आमची पहिलीच जी आरमध्ये अट होती की अडीच लाख उत्पन्नाच्या वर असेल त्याला महिलेला मिळणार नाही. मग आम्ही केशरी आणि पिवळ्या कार्डाला, रेशन कार्डाला आम्ही अट काढून टाकली, सरसकट चालू केलं. मला तुम्हीच भगिनी सांगा की इन्कम टॅक्स आणि चार चाकी एवढ्या दोन अटी आमच्या आज आहेत, त्या बी तक्रार आली तर आम्ही करणार आहोत. सगळं टाटा बिर्लाच्या घरात एका महिलेनं जर आता केला अर्ज तर तिला द्यायचं काय? तुम्ही सांगा, द्यायचं देऊया आपण. अडाणीच्या घरात एखाद्या महिलेनं कुणी केला, करणार नाही, ते केलं तर द्यायचं काय? आणि ह्यातलं काय निघालंच इकडं तिकडं थोडंफार तर आम्ही पैसे परत मागणार नाहीत. माफ माझ्या भगिनींना सगळं. ही कळ काढल्यामुळे मला बरोबर.